20 नवीन किचन टिप्स. तूप कडवल्यानंतर उरलेल्या बेरीचा वापर लाडूसाठी केला तर बेरी वाया जात नाही. 2 पोळ्या जर उरल्या तर त्याचा चिवडा, शिरा किंवा चटपटीत पदार्थ बनवून खाऊ शकतात. 3 बटाटे जास्त उकडले गेले तर ते फ्रीजमध्ये ठेवून पराठे, भाजी, थालीपीठ किंवा शिरा बनवू शकतात. 4 रात्रीची भाजी, वरण, आमटी उरली तर दुसऱ्या दिवशी थालीपीठ मिक्स करून बनवू शकतात. 5 शिळा भात उरला तर फ्राईड राईस, लेमन राईस, नारियल राईस किंवा सरळ फोडणीचा भात उत्तम पर्याय आहे. 6 उरलेली शेव, चकली, जुनं फरसाण मिक्स करून छान थालीपीठ बनवू शकतात. 7 भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त झालं तर बटाटा उकडून किंवा किसून घातला तर खारटपणा कमी होतो. 8 पनीर कुठल्याही रस्सा भाजीत घालण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटं कोमट पाण्यात नक्की बुडवून ठेवा. 9 पालक उकडल्यानंतर हिरवेपणा टिकून राहण्यासाठी थंड पाण्यात टाका. 10 आलं लसूणची पेस्ट तयार करताना लसूण जास्त त्या मानाने अद्रक कमी घ्यावं. 11 अनारसं तळताना जाळी सुटत नसेल तर अनारसा थापताना थोडी साखरही खसखस बरोबर लावा. 12 भजी कुरकुरीत होण्यासाठी त्यात थोडा कॉर्नफ्लॉवर नक्की टाका. भात मोकळा होण्यासाठी लिंबाचा रस थोडासा टाका. 14 पुलाव, रस्सा भाज्या, तरीवाल्या भाज्या, मिक्स भाज्या बनवण्यासाठी नेहमी गरम पाण्याचा वापर करा, याने छान कलर येतो. 15 वाटण बनवण्यासाठी रोजच्या रोज खूप वेळ जातो, त्यापेक्षा 3-4 दिवसाच्या वाटणाची तयारी एकाच दिवशी करून ठेवावी. 16 गोड पदार्थ बनवताना नेहमी फुल क्रीम दुधाचा वापरा, याने स्ट्रक्चर छान येतो. 17 वांगी किंवा दुधीचं भरीत बनवण्याआधी त्याला चांगल्या काट्याच्या चमच्याने छेद करावे. 18 गोड पदार्थ जाडबुडाच्या भांड्यात बनवले तर खाली करपत नाहीत. 19 भेंडीची भाजी चिकट होत असेल तर 1 चमचा दही घाला, याने शिजताना झाकण ठेवू नका. 20 कणिक मळताना चिमूटभर साखर घालावी तर पुऱ्या चिवट होत नाहीत.